आत्मा नमस्ते सगळ्यांना आणि thank you thank you thank you मनापासून धन्यवाद. या ब्रह्मांडीय ऊर्जा रेकीच्या नव्या प्रवासासोबत तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आता आपला रेकी सेकंड दुसऱ्या लेवल करिता शक्तिपात प्रदीपन अटोनमेंट झालेला आहे. यासोबतच आता आपली जबाबदारी सुद्धा वाढत आहे. आता इथून आपण डिस्टन्स रेकी देणार आहे, दूरस्थ रेकी देणार आहे, दूरस्थ प्रार्थना करणार आहे, इतरांसाठी ब्लेसिंग करणार आहे. आणि यासोबतच जबाबदारी अशी की आपल्याला विन विन पोझिशननी काम करायचं आहे, इतरांसाठी सुद्धा अगदी प्रार्थनाच करायच्या आहेत. बस एवढंच सांगणार. आणि आता तुम्ही अनुभव घेणारच एक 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 एक, तेव्हा तुम्ही मला सांगणारच सर्व. ओके, तर नक्कीच तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर काय अनुभव आला तुम्हाला? मला तर तुम्हाला अटोनमेंट देताना खूप छान, अगदी मी तुमचे किती धन्यवाद मानावे. तुम्ही मला ही संधी उपलब्ध करून देता या ब्रह्मांडासोबत पुन्हा पुन्हा कनेक्ट होण्याची, या ब्रह्मांडीय ऊर्जा ग्रहण करण्याची, तुमच्यासोबत देण्याची आणि या शक्तीचं काय आपण या शक्तीबद्दल बोलूच शकत नाही, शब्दांमध्ये ह्या भावना व्यक्त करता येत नाही. Thank you, मनापासून धन्यवाद. Thank you thank you thank you. बोला सुनीता ताई.
आत्मा नमस्ते सर्वांना. अ, म- मी रेकीचा अ, मला मिळत असताना माझ्या प- प्रचंड ऊर्जा अशी दिसली आणि अ, अ, पूर्ण बॉडीला वलय असं की की ऊर्जा माझ्या लाईट पूर्ण बॉडीतनं असं दिसत होते आणि खूप छान आणि एकदम हलका आणि खूप छान वाटलं.
खूप छान, खूप छान. Thank you thank you thank you Sunita ताई, thank you. Monika.
आत्मा नमस्ते. हा, अ, माझं जेव्हा अटोनमेंट सुरू झालं तेव्हा माझ्या डा डाव्या बाजूला असं कोणीतरी आहे असं मला वाटलं. सुरुवातीला मला असं वाटलं की माझं बाळच आलंय का काय, पण मी डोळे उघडून बघणार पण होते एक सेकंदासाठी की कोण आहे, पण परत म्हणलं आता अटोनमेंट चालू आहे, डोळे नको उघडायला. आणि नंतर जेव्हा माझं अटोनमेंट संपलं तर बघते तर मागे दरवाजा बंद होता. मग ते वेगळंच, अ, म्हणजे त्यावेळी मला नव्हतं माहिती. तुम्ही जेव्हा थोड्या वेळाने बोललात की असं जाणवलं तुम्हाला की तुमच्या बाजूला कोणीतरी आहे, मग ते मला क्लिअर झालं की ते काहीतरी असेल असं म्हणून. ते काय असतं म्हणजे?
म्हणजे बघा, अं, मोनिकाला मी सांगायच्या अगोदरच हा अनुभव आला बरं काय, लक्षात घ्या. कारण मोनिकाचं अटोनमेंट झाल्यानंतर मी सगळ्यांना सांगितलं की तुम्हाला असं वाटू शकते की आपल्या आजूबाजूला कोणीतरी आहे, आणि हा अनुभव मोनिकांनी अगोदरच घेतला. <laughs> छान छान. मोनिका काय आहे हे नक्कीच समजणार बाळ पुढे गेल्यानंतर. Okay, thank you <laughs> thank you thank you. Next.
स्मिता, माईक सुरू करायचे आणि बोलायचं. हा,
हा, आत्मा नमस्ते मॅडम.
बोला.
येते आवाज?
हो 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 क्लिअर आहे.
आवाज येते का? हा, आज तसं काही जाणवलं, पण ज्या वेळेला धुनी चालू होते ना तेव्हा मात्र जाणवलं मला. मी त्या धुनीमध्ये होते ना, तर मला कोणीतरी लोटलं आणि नंतर मग आग डोक्याची झाली, डोळ्यातून पाणी येत होतं, पोटात दुखायला लागलं त्या धुनीमध्ये असताना. आणि ज्या वेळेला मी बसले आठवण तेव्हा मला काय नाही, एकदम शांत गार वारा, अगदी शांत वाटलं, मन शांत झालं, छान वाटलं.
ती शांतता.
धुनीमध्ये मला त्रास पहिलं व्हायला लागला.
हा, होतो होतो त्रास होतो कधी कधी. आपल्या आतमध्ये असलेल्या ऊर्जा आपल्याला त्रास.
हा, तेव्हा माझ्या डोळ्यात पहिलं पाणी यायला लागलं आणि नंतर मला कोणीतरी लोटलं, लोटल्यानंतर माझं पोट दुखायला लागलं, खूप पोट दुखायला लागलं डाव्या बाजूला.
हम्म.
मग मी तेच हात घेऊन फक्त ध्यान करत बसले त्या धुनीमध्ये, मग ते पोट पण आपोआप कमी आलं दुखायचं. आणि नंतर मग ऑटोमॅटिक बसल्यानंतर मला एकदम शांत गार वाटलं.
आता कसं? बहुत बढिया, खूप छान, खूप छान. आता शांत आहात ना?
हो, शांत आहे.
होत असतं स्मिताताई, होतात ह्या गोष्टी. ओके, छान. प्रेरणा, जे रांगेमध्ये आहेत ना, एक एक रांग घेते मी. हा, प्रेरणा, फक्त पटकन पटकन.
मॅडम, मला सुरुवातीला, आत्मा नमस्ते मॅम. अं, मला सुरुवातीला पायाला असं जड जड असं वाटायला लागलं, असं भारी भारी आणि असं ऊर्जा असं निघाल्यासारखं, असं गरम गरम असं वाटायला लागलं. हा.
छान, खूप छान, बहुत बढिया. लताताई, माईक सुरू करून बोलायचं.
पायाला मुंगायल्यासारखं वाटत होतं आणि शांत, छान. आवाज येत आवाज येतोय?
आता कशा आहात? हो,
हा, आत्मनमस्ते. आता छान आहे, शांत वाटत आहे.
छान. मानसी, यानंतर कुंदा. मानसी नंतर मानसी. माईक कोण सुरू करणार? बोला ज्योतिताई.
अ, मला थोडं बॅक पेन झालं, थोडं बॅक पेन होत होतं आणि आज्ञाचक्रावरती थोडंसं हे होत होतं मला आणि असं समोर असं व्हाईट थोडंसं सर्कल सारखं दिसत होतं.
छान छान छान, मस्त मस्त, <laughs> खूप छान, खूप छान. बोला कुंदा.
आत्मा नमस्ते. बोला कुंदाताई.
हँग झाला का?
फोन माझा हँग झालाय मॅडम.
बोला.
फोन हँग झालाय.
काय म्हटलं मानसी? बोला.
खूप शांत वाटलं मला, बरं वाटलं मला खूप.
खूप छान, छान, मस्त, बहुत बढिया, छान छान छान.
हो.
अं, लीना खेडकर.
मला खूप हलकं वाटलं आणि एकदम शांत वाटलं आणि पहिल्यापासून शेवटपर्यंत कृष्णाच्या धूनमध्ये मला असंच शांत बसून राहावंसं वाटलं अगदी.
खूप छान. वंदनाताई. आवाज नाही येते हा बोला बोला.
अ, हॅलो.
हा.
अ, अगोदर मला शांत वाटलं आणि फ्री पण होतं, पण आता मला एकदम अंग भरून आले आणि कणकणी आल्यासारखी झाली.
ओके ओके ओके
पूर्ण अंग जड झाले आणि दुखायला लागले एकदम असं, म्हणजे डोळ्याला पाणी यायला लागले, ते भावने अ, भा- असं भावनिक झालं असं.
बर. बर, ते पण होऊन जाईल थोड्या वेळात, बरं, काळजी करू नका. ओके, त्या भावना आहे ना रिलीज होऊन राहिल्या आतमध्ये. आतमध्ये जे जडलेलं होतं ना ते निघते आहे थोडस बाहेर, निघू दे.
आता म्हणजे कणकणी आली एकदम अंगामध्ये, आता एक पाच मिनिटामध्येच एवढं हे झालं.
काही नाही काही नाही, होऊन जाईल, लगेच छान होते. ओके, आणखी पाच मिनिटामध्ये रिलॅक्स असाल तुम्ही. छान. वैशाली ताई.
आत्मनमस्ते मॅडम. मला सुरुवातीला ना असं डोक्याच्या भागाला मुंग्या आल्यासारखं झालं सहस्रार चक्राच्या इथे, आणि त्याच्यानंतर सगळ्या लहरी वाहतायत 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 असं वाटतं.
खूप छान, मस्त मस्त, सगळं घेण्याचा भाव मस्त. सगळ्यांनी यावेळेस अगदी छान स्वीकाराची भूमिका ठेवली होती. भाग्यश्री.
आत्मा नमस्ते मॅम. मला ना अ, असं व्हाईट लाईट बॉडीमधनं बाहेर पडते, पांढरा प्रकाश असं दि- दिसत होतं आणि हीट पण बॉडीमधनं बाहेर पडत होते, म्हणजे गरम गरम असं वाटत होतं आणि त्यानंतर मग डोकं जड झालं.
आता कसं आहे?
आता ठीक आहे, आता ठीक आहे, छान वाटलं पण.
खूप छान, खूप छान, मस्त, छान. आणखी कोण बाकी आहे? सुनीताताई कडलकर, माईक सुरू करा. तुम्ही लोक बोलायच्या अगोदर माईकच सुरू करत नाही, तसे माईक सुरू असतात. <laughs>
झालं चालू?
हो.
येते आवाज?
आत्मा नमस्ते असं.
आता दोन चालू असताना आहे ना, विचार चालूच होते माझे. त्याच्यानंतर थोडस असं किंचित असं झोप आल्यासारखं झालं, शांत वाटत, मस्त.
ओके, छान छान, मस्त. कोण बाकी आहे अजून? कुंदाताई यादव, करा माईक सुरू. नंतर ज्योती ठोकल, रत्ना भार भामरे, करा व्हिडिओ सुरू.
बोलू?
ताई.
हा मॅडम, सहस्रार चक्रातून असं वरून येतंय लहरी जाणवत, त्याच्यामुळे असं नंतर रिलॅक्स झालं.
बोला बोला. जोरात बोला जरासं.
सहस्रार चक्रातून असा प्रकाश आल्यासारखा जाणवत होता आणि डोकं जड झालं, नंतर रिलॅक्स वाटलं.
खूप छान, खूप छान, बहुत बढिया, बहुत बढिया, छान छान छान. ज्योतिताई ठोकल.
हा, आत्मा नमस्ते मॅडम. मला की नाही काय झालं माहितीये का, सुरुवातीला आहे ना श- काहीच जाणवत नव्हतं. नंतर नंतर माझ्या पायांना ना खूप मुंग्या यायला लागल्या आणि मग पायापाशी की नाही असं गोल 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 काहीतरी फिरतंय असं वाटत होतं पायामध्ये. आणि त्या त्याच्यानंतर बराच वेळ तसं जाणवत होतं. आणि नंतर तुम्ही जेव्हा म्हटल्या की thank you reiki, thank you, खूप खूप धन्यवाद, तरीही मला ते जाणवतच होतं. आणि त्यानंतर की नाही बऱ्याच वेळाने, खूप वेळाने ना मला शांत हळूहळू ते सगळं कमी झालं आणि मग नंतर थोड्या वेळाने खूप रिलॅक्स वाटलं.
खूप छान, मस्त, बहुत बढिया, छान छान छान, thank you. पूजा ताई आपल्या पुढे आहेत, ग्रँड मास्टर्स पूजा ताई, यांना पण आपण अटोनमेंट दिलंय.
Thank
बोला पूजा ताई.
आत्मा नमस्ते मॅडम. मी आज खूप शांत झाले, छान वाटते मला. मी आज आज्ञा चक्रावर जास्त कमी जास्त कमी
अ, तुमचा जो व्हिडिओ पूजा ताई, पूजा ताई, माईकचा आवाज नाही येत आहे आम्हाला, जरा बरोबर करा ना प्लीज, थोडस जवळ घ्या ना माईकच्या, हळूहळू सांगा म्हणजे आवाज कॅच करेल. बाकीच्यांनी स्वतःला म्यूट करा प्लीज. मीच करते म्यूट. पूजा तुम्ही स्वतः स्वतःला म्यूट करा. ओके, मी सगळ्यांना म्यूट केला आता. पूजा तुम्ही करा स्वतःला unmute.
मला आज खूप शांत वाटते. आता बसती मुद्रा, नमस्काराच्या मुद्रा जेव्हा बसले ना, फिरत होतो, पण असं कमी जास्त लाईट सारखं होतं. जसा प्रकाश जसा लांब जातो आणि जवळ येतो असं वाटत होतं. खूप छान वाटलं. वाटत आज शकणार नाही. ताईंना सांगत होती मला रेकी मला सांगितलंच गेलं वाटतंय, शांत वाटतंय. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
Thank you, thank you, thank you, thank you all of you. Grand masters, कोणाला काही बोलायचं आहे, काही शेअरिंग करायचं आहे? बोला सोनल. सोनल आला होता माईकच्या जवळ.
मॅम, काय बोलू?
Thank you.
<laughs>
Thank you सगळ्यांना, यांनी संधी दिली तुम्हाला त्याकरता.
हो, खूप छान वाटलं अट्यूटमेंट देताना आणि हातातून खूप सारे व्हायब्रेशन जात होते. अ, खूप मनाला शांती वाटत होती. छान वाटला. आणि आता नव आता अजून अजून थोडी प्रॅक्टिस होते तर खूपच छान वाटायला लागलंय. <laughs>
तुमचा सगळ्यांचा शक्तिपात मीच केला आहे, पण तुम्हाला आणखी ऊर्जा देण्यासाठी सर्व ग्रँडमास्टर्स आलेले होते. तर तुम्ही सगळे जणांकडून आणि नवीन लोकांकडून मी तुम्हाला सगळ्या ग्रँडमास्टर्सला मनापासून धन्यवाद मानते तुमचं.
आणि मॅम, तुम्हाला आणि सर्वांना thank you की आम्हाला पण अ, ती संधी मिळाली आम्हाला प्रॅक्टिस करण्याची अट्यूटमेंटची.
<laughs> येस, तुम्हाला ऊर्जा देण्यासाठी, तुमच्यामध्ये आणखी एक पॉझिटिव्हिटी क्रिएट करण्यासाठी, ऑरा क्लीन करण्यासाठी सर्व ग्रँडमास्टर्स आलेले होते. तर thank you सगळ्यांना. अगदी या प्रवाहासोबत आपली सगळ्यांची खूप प्रगती हो, सुख, समाधान, आनंद, खुशी, प्रेम, यश, आरोग्य संपन्नता भरभराट आपल्या आयुष्यामध्ये येवो.
Thank you.
आपण सर्वजण माध्यम होत अनेक लोकांपर्यंत ऊर्जा पोहोचवण्यासाठी, अनेक लोकांच्या आयुष्यामधील एक मार्गदीपक होण्यासाठी, अनेक लोकांच्या आयुष्यामध्ये आनंद आणण्यासाठी आपण माध्यम होत, अशीच आपण या ब्रह्मांडीय ऊर्जेला प्रार्थना करूया. आपल्या हातून मोठ्या प्रमाणात सेवा होत. खूप खूप धन्यवाद रेकी, खूप खूप धन्यवाद. Thank you, thank you all of you. Thank you, thank you, thank you.
Hello madam, माझा मोबाईल स्विच ऑफ.
Thank you.
बोला.
हा, छान वाटलं मला आणि डोळ्यातून पाणी येत होतं आणि माझे पाय माझे खाली दुखत होते माझे, पण नंतर मला मग जरा फ्रेश वाटलं. मोबाईल माझा जरा व्यवस्थित काम करत नव्हता, त्याच्यामुळे जरा प्रॉब्लेम येत होता.
काय हरकत नाही, काय हरकत नाही, होत आहे. आपल्या क्लासमध्ये चालतात सगळ्या गोष्टी, सगळ्यांना घेऊन चालणं हेच आपलं काम आहे, हो की नाही?
छान वाटलं.
थोडस कमी जास्त ठीक आहे. <laughs>
मॅडम, एक मिनिट, माझ्या मुलीला जॉईन व्हायचंय.
नक्कीच पुढच्या बॅचला जॉईन करून घ्या. ओके,
चालेल चालेल, ठीक ठीक आहे. Thank you, thank you.
Thank you.
आत्मा आत्मा नमस्ते मॅडम.
नमस्ते. आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते.
नमस्ते.
आत्मा नमस्ते सगळ्यांना.
आत्मा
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 आत्मा नमस्ते.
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 आत्मा नमस्ते.
ये.
आत्मा नमस्ते.
नमस्ते. आत्मा.
<chuckles>
<laughs>